आणि ते चक्क ग्रंथ वाचतात. खूप आश्चर्याची गोष्ट आहे, कारण ते पहिलीला सुद्धा गेलेले नाही आहेत. नमस्कार, मी श्रेया, श्रेयास व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्लॉग हा खूप स्पेशल आहे, कारण आज निघालोय पंढरपूरला विठुरायाचं दर्शन करायला. खूप दिवस झालं माझे वडील मला म्हणत होते पंढरपूरला जायचंय. पूर्वी ते सारखे सारखे पंढरपूरला जायचे, पण आता त्यांचं वय झालंय, त्यामुळे बसने येणं जाणं हे त्यांना होत नाही. काही ना काही कारणाने पंढरपूरला जाणं हे त्यांचं होतच नव्हतं. पण आज विठ्ठलाने बोलावणं केलंय म्हणून कदाचित सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि आम्ही सगळेजण पंढरपूरला निघालोय. आता वाटेतच न्यू झोपी गेली. पंढरपुरामध्ये एंट्री केल्या गेल्या हा एक सर्कल दिसला. वारकऱ्यांच्या रूपात हे काही पुतळे उभारले होते. कोणाच्या हातामध्ये भगवा झेंडा होता, तुळस होती, मृदुंग, टाळ, विणा हे सगळं वारकऱ्यांच्या हातामध्ये होतं. खूप छान पुतळे होते. तिथून पुढे मंदिराकडे निघालो आणि खूप सगळी दुकानं होती रस्त्यामध्ये, जे मंदिराचं सामान भेटतं, पितळेच्या वस्तू, आरत्या, मूर्ती आणि बरंच काही. आता तिथे गेल्यानंतर हे काका कपाळाला लावायला आले होते, तर म्हटलं चला, आल्या आल्याच ते समोर आले, त्यामुळं हे लावायला लागले होते सगळे. म्हटलं चला हे लावतात तर मला पण लावून घ्यायचंय. बऱ्याच वर्षांनी पंढरपूरला आलोय. आता दर्शन कसं होतंय, ह्याच्या अगोदर जेव्हा जेव्हा आलोय आम्ही मुखदर्शन करून गेलोय. आज गर्दी पण फारशी दिसत नाहीये, त्यामुळे बघूया आता दर्शन कसं होतंय. आता हे सगळं झाल्यानंतर मोबाईल आणि जवळच्या जे जे वस्तू होत्या त्या मला इथंच जमा करायला लागल्या, कारण आतमध्ये व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी किंवा मोबाईलच जास्त अलाव नाही आहे. घेऊन येतात बरेचसे जण, पण तिथं सरळ सांगितलेलं आहे, तर म्हटलं कशाला रिस्क घ्यायला. तर मोबाईल आणि जवळ जे सामान होतं ते आम्ही सगळं तिथं जमा केलं आणि आत मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गेलो. इतकं छान दर्शन झालं, गर्दी नव्हती, त्यामुळे सरळ सरळ विठुरायांचं दर्शन झालं. वडिलांची इच्छा पूर्ण झाली. मला म्हणाले आता ह्यावर केव्हा येणं व्हायचं तेव्हा होऊ दे. खूप वर्षानंतर त्यांचं इतकं छान दर्शन झालं, त्यामुळे ते खूप खुश होते. आणि आता बाहेरच इथे नामदेव पायरींचं पण दर्शन झालं, ज्याचा मला व्हिडिओ घेता आला. आता दर्शन करून झाल्यानंतर आम्ही चंद्रभागेला गेलो. असं म्हणलं जातं की भक्त पुंडलिकाचं त्यांच्या आई वडिलावरती इतकं प्रेम होतं, ते प्रेम पाहून श्रीकृष्णाला पण त्यांच्या भेटीचा किंवा त्यांच्या घरी येण्याचा मोह झालेला. तर साक्षात विठ्ठल त्यांची भक्ती पाहून पुंडलिकाच्या भेटीसाठी आले होते. ते आई वडिलांच्या सेवेत एवढे लीन होते की त्यांनी समोर आलेल्या विठुरायाला त्यांच्याजवळ जी वीट होती ती पुढे केली आणि त्यांना ती उभा राहायला दिली होती. तर तिथंच विठू माऊली हे कमरेवरती हात ठेवून तिथं उभा राहिले, जिथं त्यांचं आज मंदिर आहे. तर अशा महान भक्ताचं मंदिर पण आज चंद्रभागेमध्ये आहे, तर ते बघूया.
माऊलींचं दर्शन करून झाल्यानंतर त्यांचे सगळे भक्त हे पुंडलिकाच्या दर्शनासाठी इथे येत असतात. तर नदीला पाणी वाढलेलं आहे, सोडलेलं पाणी आहे, त्यामुळे मंदिर थोडंसं पाण्यामध्ये आहे. सगळेजण एकमेकाला धरून धरून मंदिरात जात होते. पाणी अगदी गुडघे एवढंच होतं, पण सगळी म्हातारी माणसं वगैरे असतात, त्यामुळे एकमेकाच्या सपोर्टने हे जात होते. आता दर्शन करून झाल्यानंतर आम्ही जेव्हा परत निघालो तेव्हा हे गाईचं वासरू दिसलं. त्याला असं वाटलं की आमच्याकडे काहीतरी खायला आहे, कारण हातामध्ये वडिलांच्या हातामध्ये पिशवी होती, तर ते त्या आशेनं आमच्याकडे आलेलं. तर जवळ आसपास तिथं केळी विकत बसणाऱ्या मावशी होत्या, त्यांच्याकडून केळी घेतली आणि जेव्हा मी केळी घेऊन आले तेव्हा ते निघून गेलेलं होतं. त्याला शोधत शोधत त्याला केळी चारली.
आपण दिलेल्या दानातून दररोज गोरगरिबांना मोफत अन्नदान केलं जातं. आपल्या श्रद्धेने दान करा, इच्छेने दान करा, अन्न जत्रेला दान करा.
बऱ्याच दिवसांनी आलेलो, त्यामुळं दादा पण सोबत होते, म्हणजे माझे वडील. तर म्हटलं चला बोटिंग करूया आणि बोटिंग करायला गेलो आम्ही. जे बोटिंग करणारे काका होते ना, ते तिथले मजदूर होते आणि ते सांगत होते की त्यांना दिवसभरामध्ये फक्त दोनशे रुपयांची कमाई होते. तर पोटासाठी माणसाला काय काय करायला लागतंय. एका एक एका वेळी बोटिंग केलं की त्यांना त्याच्यामध्ये तीस चाळीस रुपये इतके त्यांना राहतात असं ते सांगत होतं. खूप हार्डवर्क आहे, कारण नदीचं पाणी हे वरून खालच्या दिशेला जात होतं आणि आणि आम्हाला वर जायचं होतं, त्यामुळं बोट पुढं सरकत नव्हती. बोटिंग करून झाल्यानंतर मी थोडंसं कुंकू घेतलं. म्हणतात की देवाच्या दारातलं कुंकू सौभाग्यासाठी चांगलं असतं, तर हे कुंकू घेतलं आणि अजून थोड्याशा वस्तू घ्यायच्या होत्या. वडिलांना ग्रंथ घ्यायचा होता, जे नवनाथ ग्रंथ वाचतायत. वडिलांचं म्हणजे शिक्षण झालं नाही, परंतु त्यांना संस्कृत, हिंदी म्हणजे सगळ्या भाषा त्यांना वाचायला येतात आणि ते चक्क ग्रंथ वाचतात. खूप आश्चर्याची गोष्ट आहे, कारण ते पहिलीला सुद्धा गेलेले नाही आहेत. तर इथे त्यांना नवनाथ ग्रंथ पाहिजे होता, तर तो भेटला. दादा बघत होते की त्यांना वाचता येते का, म्हणजे अक्षरं खूप लहान ह्याच्यामध्ये होती आणि क्षणातच पाऊस चालू झालेला. थोडंसं सुरुवातीला थोडा थोडा पाऊस येत होता, परत अचानकच एवढा पाणी व्हायला लागलेलं. तर आता पाऊस वगैरे सगळं उघडल्यानंतर आम्ही परत निघालो. वातावरण खूप छान झालेलं, म्हटलं चहा पिऊया आणि मग जाऊया. आजचं दर्शन खूप छान झालं. तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.